भूसुधारक ह्या प्लॉटला दिलं गेलेलं नाही,
नाही.
नाही.
बरोबर आहे?
बरोबर. भूसुधारक नाही गेलेला,
तोपर्यंत बी आमचा गहू एकदम एक नंबर चालाय.
भूसुधारक दिलं नाही, रसायन तर सोडाच, फक्त अन्नपूर्णाच्या किती फवारण्या घेतल्या?
रासायनिक पण नाही याला. 2 फवारणी घेतल्यात अन्नपूर्णाच्या.
अन्नपूर्णाच्या 2 फवारण्यावर हा सुंदर प्लॉट गव्हाचा आलाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपण <clears throat> Sangli जिल्ह्यातील एकदम टोकाला म्हणजे दिघंची, आटपाडी दिघंची जे आहे त्याच्या पुढे राजेवाडी जवळ एका वस्तीवर आलोय. पुजरावाडी नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी हे जे शेतकरी कुटुंब जे आज तुम्ही बघता आहात, आज महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्यांना या कुटुंबाची एक विशेषता मी सांगणार आहे. सर्व लोकांनी हा व्हिडिओ अत्यंत शांतपणे बघा, या कुटुंबापासून प्रेरणा घ्या. आज ते किती आनंदी समाधानी जीवन जगतायत. आज गावापासून लांब एका वस्तीवर हे कुटुंब शेतीसाठी आलंय. गावामध्ये घर असताना सुद्धा या शेतकऱ्यांनी, या कुटुंबानं आज शेतामध्ये अतिशय आनंदानं शांततेनं राहण्याचा निर्णय घेऊन ही लोक माळावर आली. ही जी जमीन या शेतकऱ्यांनी घेतली आहे ही अत्यंत पड जमीन होती, माळ रानावरती, पाण्याची देखील सोय नसलेली अशी जमीन 2016 साली ह्या माझ्या कष्टकरी धडपड्या शेतकऱ्यांना घेतली आणि त्यांना अथक मेहनत करून कुटुंबियांच्या मदतीनं, त्यांच्या सहकार्यानं त्या कुटुंबानं ही जमीन बसवली. आणि या खडकाळ माळावर म्हणजे ह्या आटपाडी तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून प्रसिद्ध होता आणि अजूनही काही अंशी हा दुष्काळीच तालुका आहे. ह्या दुष्काळी प्रदेशातील खडकाळ माळावर ह्या माणसाने येऊन, हा सरकारी नोकरी करणारा माणूस आहे, शेतकरी नाही, कुटुंबियाच्या मदतीनं हा हिरवागार मळा फुलवला. प्रचंड शेतीची आवड, प्रचंड निसर्गाची आवड आणि खूप आध्यात्मिक कुटुंब आहे. आज यांच्या कुटुंबियांच्यावर घरात गप्पा मारताना मला आज प्रचंड स्वतःला काहीतरी शिकायला मिळालं. मी पहिल्यांदा ओळख करून देतो. आजचे आपले हे कष्टकरी शेतकरी राजू मुलानी, माझे बंधू, निसर्गावर प्रेम करणारा हा शेतकरी. इतक्या दिवसामध्ये मी यांच्याशी फक्त फोनवर बोलत होतो, पण तुम्हाला गंमत सांगतो, यांनी 6-8 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी काहीतरी आपले व्हिडिओ बघितले आणि असंच सर्व लोकांसारखं भारावलेल्या स्थितीमध्ये त्यांनी मला एकदा फोन केला. त्यांना आपली भाषणं आवडली, आपल्या शेतकऱ्यांचे प्रयोग आवडले, स्वतः प्रेरित झाले, त्यांना उत्साह आला आणि त्यांना सुद्धा ह्या प्रकारे नैसर्गिक शेती करायची होती, पण योग्य मार्ग दिसत नव्हता. पण भगवंत कृपेनं त्यांना तो मार्ग सापडला Mission Organic हे आपल्या संस्थेच्या द्वारे.
आणि त्यांनी जेव्हा पहिल्यांदा मला फोन केला आणि ज्या प्रायमरी आमच्या प्राथमिक गप्पा झाल्या त्याच्यामध्ये पहिल्या 2-4 वाक्यामध्ये एक जबरदस्त गोष्ट राजूंनी मला सांगितली. ती म्हणजे यांचे वडील, यांचे आजोबा पणजोबा त्यांच्या गावामध्ये भगवद्गीता आणि रामायण यांचं पारायण करत होते. ऐकताय ना तुम्ही? नाव काय आहे? राजूभाई मुलानी. भगवद्गीता रामायण सांगणारं हे माझं कुटुंब, हा माझा भारत आहे. सगळ्या शेतकरी मित्रांना अतिशय प्रामाणिकपणे आणि नम्रपणे मला सांगायचं आहे, भेदाभेद ईश्वराच्या दारामध्ये नसतो. ईश्वराच्या दारामध्ये सर्व समान, निसर्गामध्ये सर्व समान. परमेश्वर माझे दत्तगुरु मला असे खंबीर शेतकरी भेटून देत आहेत, असे सुंदर कुटुंब भेटून देत आहेत. आज त्यांचे माता माऊली, माझ्या आई माझ्या बरोबर आहेत. आज त्यांनी सुद्धा 4 अतिशय चांगल्या गोष्टी, आशीर्वादाच्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या गप्पा मारताना, ज्याचा उपयोग मिशन ऑर्गॅनिकला तुमच्यासारख्या हजारो शेतकऱ्यांना होणार आहे. आज त्यांच्याबरोबर त्यांच्या भगिनी, त्यांचे जावई मुंबईतनं आलेले आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. हे सगळं सुखी आनंदी कुटुंब बघितल्यावर मला सुद्धा खूप छान वाटलं आणि इतर वेळेपेक्षा जास्त वेळ मी इथे रेंगाळलो. माझे पाय जड झालेत बरं का, कारण ह्या लोकांनी जो आदर, जे प्रेम मला दिलं ते मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकणार नाही. आज हे माझं कुटुंब आहे, मिशन ऑर्गॅनिकचं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबानं गेल्या 6-8 महिन्यापासून मिशन ऑर्गॅनिकच्या आपल्या नैसर्गिक आणि पारंपरिक तंत्रानं शेती करायचं ठरवलं आणि ते शेती करतायत. गेल्या 1.5-2 महिन्यापासून माझी ही भेट नियोजित होती, पण कामातील गडबडीमुळे मला येता आलं नाही. आज पंढरपूरला शेतीशाळेला निघालोय तेव्हा ठरवून मी राजूभाईंकडे आलोय. आज वेळ काढून आलो त्यांच्याकडे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर अतिशय सकारात्मकरित्या गप्पा झाल्या. हे झालं प्रास्ताविक. आता खरी गोष्ट आता त्यांच्या तोंडातून ऐकूया की नैसर्गिक पारंपरिक शेती करताना जेव्हा राजूभाऊ रसायनाकडून निसर्गाकडे निघाले, ह्या आपल्या दिंडीमध्ये निघाले, या आनंदाच्या दिंडीमध्ये निघाले, तेव्हा त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या आईंना याचा काय अनुभव आला आता आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया. शांतपणे ऐका, कारण ते अत्यंत महत्वाचं तुम्हाला सांगणार आहेत. त्यांचं सांगणं हे प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये काम करायला प्रचंड प्रेरणा देणार आहे. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमचं संपूर्ण नाव, पत्ता व्यवस्थित शेतकऱ्यांना सांगा. लाखो शेतकरी हे बघणार आहेत. आज तुमचा प्रत्येक शब्द शेतकरी ऐकणार आहे व्यवस्थित. त्यामुळं तुमचे जे काय अनुभव आले ते खरे आणि प्रामाणिक अनुभव जे तुम्ही आता मला बोललात ते शेतकऱ्यांना सांगा. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजवल्ली बकस मुलानी. माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. परंतु नोकरीनिमित्त मी आटपाडीला स्थायी झाल्यानंतर आटपाडी तालुक्यातील पुजारवाडी, दिघंची, तालुका आटपाडी येथे मी 4 एकर अशी पडजमीनच घेतली होती. मला शेतीची आवड आहे म्हणून, आणि त्या जमिनीमध्येच मी कष्ट करून, मशागत करून शेतीयोग्य प्लॉट बनवले. आणि त्यामध्ये सुरुवातीला मी रासायनिकच पिकं घेत होतो, परंतु रासायनिक पिकाचा खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळच बसत नव्हता.
ताळमेळ,
उत्पन्नापेक्षा खर्च जास्त व्हायचा आणि मन पण रमत नव्हतं. अशातच 5-6 महिन्यापूर्वी राहुल टोपले सरांचा यूट्यूबवर व्हिडिओ पाहण्यात आला. तो मला व्हिडिओ पाहता पाहता आवडल्यानंतर मी त्यांचे बरेच व्हिडिओ असे पाहिले आणि उत्सुकता लागली बाबा हे नैसर्गिक शेती चांगली दिसते म्हणून. मग मी त्यांना फोन केला की सर, असं असं तुमचे व्हिडिओ पाहिलेत मी आणि मला नैसर्गिक शेतीच करायची आहे. तर त्यानंतर सरांचं माझं बोलणं झालं. सरांचं जरा आध्यात्मिक बोलणं ऐकून मला पण माझे बालपणीचे दिवस आठवले. मी 12वीपर्यंत पळशी या ठिकाणीच राहायला होतो. त्यावेळी माझ्या आजोबाबरोबर मी सिद्धनाथ मंदिर येथे रामायणाचं वाचन करायला जायचो. मग त्यावेळी माझ्या गावातील तमाम सर्व ग्रामस्थ सायंकाळी रात्रीच्या वेळी स्पीकरवरून ते सगळं ऐकायचे. ते मला बालपणी दिवस आठवले. मी सरांना ते सगळं भावनेच्या भरात सांगून गेलो. सरांना पण ते आवडले. सर म्हणले मी निश्चित तुमच्याकडे येतो. आणि मग त्याप्रमाणे माझा ऑर्गॅनिकचा प्रवास चालू झाला. सरांच्याकडून मी भूसुधारक आणि अन्नपूर्णाच्या बॉटल मागवून घेतल्या.
अन्नपूर्णा.
माझं 4 एकर क्षेत्र आहे पूर्णपणे. सुरुवातीला मला असं वाटलं की आपण एक प्लॉट करून बघावं. परत मग मनात असं आलं की एक प्लॉट ह्याच करायचा, बाकीचे प्लॉट रासायनिक करायचे, आपल्या मनाची घालमेल, त्यापेक्षा संपूर्ण 4 एकर पूर्ण ऑर्गॅनिक खाली करायचं ठरवलं.
करा. पण मला जरासं थांबवतो तुम्हाला. मला सांगा की तुम्ही जेव्हा हे व्हिडिओ बघितला, भावनिक झाला, अध्यात्म आठवलं, सगळं लहानपण आठवलं आणि तुम्हाला वाटलं असं, पण खरं खरं मला सांगा की रसायनाकडून निसर्गाकडे जाताना मनामध्ये थोडी धाकधूक होती का? रिझल्ट कसा येईल, काय?
धाकधूक नव्हती सर. मला फक्त त्या रासायनिकच्या चक्रव्यूहातूनच बाहेर पडायचं होतं, कारण त्यातून समाधान कोणत्याच गोष्टी नव्हतं.
बाहेर पडायचं होतं,
उलट उत्पन्नापेक्षा खर्चाची बाजू जास्त होती.
जास्त होत होती,
त्यामुळे एक मात्र निश्चित होते की नैसर्गिक शेतीकडे वळलो तर नुकसान काय होणार नाही, ह्याची खात्री होती.
ही खात्री होती. ही खात्री, हा विश्वास माझ्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ठेवला पाहिजे. आज राजूभाऊ काय सांगतायत, नुकसान माझं काही होणार नाही हे त्यांचं मन त्यांना सांगत होतं. याचा अर्थ त्यांची मनोवृत्ती ही सकारात्मक होती.
आज माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना रासायनिक खत कंपन्या आणि जी लॉबीनं जी भीती घातली आहे की तुम्ही रसायन थांबवलं आणि नैसर्गिक शेती म्हणजे सेंद्रिय शेती म्हणजे ऑर्गॅनिक शेती करायला गेला तर तुम्हाला उत्पन्न येणार नाही, ही भीती आज शेतकऱ्याच्या मनामध्ये पसरवली गेली आहे. हे षडयंत्र आहे, हे बुद्धिभेद झालेला आहे. पण आज असा खंबीर शेतकरी त्या षडयंत्राला बळी पडत नाही. आज छाती ठोक सांगतोय, रसायनाकडून नैसर्गाकडे जाताना मला भीती वाटली नाही, माझं उत्पन्न कमी येणार अशी किंचित देखील भावना यांच्या मनामध्ये आली नाही. हे ईश्वरीय आहे, हे अध्यात्म आहे. असं जेव्हा तुमच्या मनामध्ये सकारात्मकता असते तेव्हा भगवंत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुमच्या योग्य भरपूर उत्पन्न देत असतो. आज आपण ज्या प्लॉटला उभारलो आहोत तो गव्हाचा प्लॉट आहे. आज संपूर्ण कुटुंबीय आहे, बरोबर तुम्ही बघताय. आज हे कुटुंबीय शेतामध्ये राबणार आहे. आत्ताच मला त्यांच्या माता आणि राजूभाऊ मला काय म्हणाले की याच्या आधी सुद्धा आम्ही रासायनिक गहू केला, आता तो रासायनिकचा गहू कसा होता आणि हा गहू कसा आहे हे त्यांच्याकडनंच ऐकूया.
हा पहिला गहू केला होता ना, खूप लहान होता आणि
हा, म्हणजे रासायनिक गहू करत होता तो उंचीला लहान येत होता,
लहान होता, उंचीला लहान आणि पीक सुद्धा कमी येत होतं.
पीक कमी येत होतं, म्हणजे लोंबी कमी होत होती.
आणि हा लोंबी.
हा,
आणि आता आहे तो एकदम समाधान आनंदी वाटतंय.
तुम्ही आनंदी समाधानी आहे हे बघून.
आहे हो, हे बघून.
पण तुम्हाला गंमत सांगतो आई साहेब, आता राजूने मला सांगितलं ह्या गव्हाच्या प्लॉटला आम्ही सांगितलेलं शेड्यूल त्यांना पाळता आलेलं नाही.
हा. नाही.
आम्ही त्यांना सांगितलेलं शिस्त की बाबा भूस्वराग एवढं गेलं पाहिजे, अन्नपूर्णाच्या फवारण्या एवढ्या झाल्या पाहिजेत, हे त्यांना करता आलं नाही.
नाही पडता आलं.
हम्म.
भावनेच्या भरामध्ये 4 एकर करत असताना त्यांनी जे औषध मागून घेतलं, तुमच्या अजून खाली प्लॉट आहेत, ऊसाचे आहेत, तुमचे बाकीचे हरभऱ्याचा प्लॉट आहे, तुमचे प्रचंड प्रमाणावर आंबा आहे, या सगळ्याला भूसुधारक संपलं जमिनीतलं.
आहेत की हो. आंब्यात संपलं हो.
मित्रांनो, भूसुधारक ह्या प्लॉटला दिलं गेलेलं नाही,
नाही,
नाही.
बरोबर आहे?
बरोबर, भूसुधारक नाही गेलेला,
तोपर्यंत बी आमचा गहू एकदम एक नंबर आलाय.
भूसुधारक दिलं नाही, रसायन तर सोडाच, फक्त फक्त अन्नपूर्णाच्या किती फवारण्या घेतल्या?
रासायनिक पण नाही याला. 2 फवारणी घेतल्यात अन्नपूर्णाच्या.
अन्नपूर्णाच्या 2 फवारण्यावर हा सुंदर प्लॉट गव्हाचा आलाय. आज आई साहेबांनी सांगितलं, त्यांचा प्रचंड अनुभव आहे शेतीतला, आयुष्य त्या माऊलीनं माझ्या रानात घातलंय. आज त्या सांगतायत रासायनिक गहू करताना उंची कमी होती, प्रचंड उंची वाढ. हे बघा केवढी उंची आहे, छातीपर्यंत आली आहे माझ्या, एवढी उंची झाली, एवढा गहू उंच येत नाही सध्या. फक्त अन्नपूर्णाच्या 2 फवारणीवर एवढा गहू आलाय. उत्पन्न सुंदर आहे. अत्यंत महत्वाचं, तुम्ही रसायन वापरलेलं नाही, बरोबर?
नाही नाही,
नाही नाही
मला सांगा, ह्या गव्हाच्या प्लॉटला कसला रोग आला होता का?
नाही, रोग नाही चाला.
कसलाच नाही रोग, कसलाच आला नाही.
कसं काय आला नाही रोग? मला
परमेश्वराची कृपा.
ऐकले सगळ्यांनी? तुमची माझी आई काय सांगायला लागले, परमेश्वराची कृपा.
वरच्याचीच कृपा आहे.
हे जे वाक्य आहे ना, हे माझ्या तमाम कष्टकरी शेतकऱ्यांसाठी डोळ्यात अंजन घालणार आहे, म्हणजे डोकं उघडणार. परमेश्वराची कृपा असेल तर कुठलीही रोगराई येत नाही, म्हणजे अडचण येत नाही. मी वारंवार माझ्या शेतीशाळेतून प्रत्येकाला हात जोडून विनंती करत असतो की रानामध्ये येताना भगवंताचं नाव घ्या, तुमच्या आवडीचा कुठलाही असेल. आज हे मुलानी कुटुंब आहे, ते त्यांच्या अल्लाचं नाव घेऊन रानामध्ये येतात, म्हणजेच भगवंताचं नाव घेऊन येतात. त्यांचा अल्ला आणि आपला भगवंत वेगळा नाही, तुमचा माझा बाप एकच आहे,
एकच आहे, एकच आहे
एकच आहे.
ते ईश्वर स्वरूप आहे आणि निसर्ग म्हणजेच परमेश्वर.
परमेश्वर.
आज कुठलाही रोग यांच्यामध्ये आलेला नाही, कुठलीही फवारणी त्यांना करावी लागलेली नाही, जमिनीमध्ये खत नाही, आपलं भूसुधारक सुद्धा नाही आहे.
नाही,
अन्नपूर्णाच्या 2 फवारण्या, त्याच्यावर घसघशीत गहू आलाय.
दोन फवारण्या आहेत फक्त.
हे कुटुंब आता जेव्हा प्रत्येक घास चपातीचं खाईल ना, तेव्हा ती आठवण काढणार आहे प्रत्येकाचा.
आठवण काढणार. हो
हा विषमुक्त गहू आहे, समाधान तेच आहे,
समाधान तेच आहे सर.
हो,
दुसरं काही नाही. चेहऱ्यावर हसणं बघा त्यांच्या सगळ्यांच्या, किती सुंदर लोक आहेत, सुंदर प्लॉट झालेले आहेत आणि उत्कृष्ट उत्पन्न काढले. तुम्ही राजूभाऊ मला सांगा की खर्चाच्या बाबतीमध्ये जर हा प्लॉट रासायनिक करायचा असता, हा किती प्लॉट आहे?
20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
20 गुंठ्याचा गव्हाचा प्लॉट आहे. जर रासायनिक करायचा असता तर तुम्हाला किती खर्च आला असता आणि ह्या प्रक्रियेमध्ये मिशन ऑर्गॅनिकचा किती खर्च आला आहे?
रासायनिकला मग लागवड वगैरे घालायची म्हणजे DAP म्हणा, युरिया, हा भरपूर 10-15 हजारापर्यंत खर्च गेला असता आरामशीर.
बरोबर आला. बर.
पण भूसुधारकची पहिली मला 80 लिटर पाणी म्हणजे 240 मिली औषध लागलं अन्नपूर्णा पहिला स्प्रे, आणि दुसरा स्प्रे सुद्धा 240 मिलीचाच लागला.
अन्नपूर्णा हा पहिला, म्हणजे सगळे मिळून 500.
500 मिलीच्या आत दोन स्प्रे झाले माझे.
तुम्हाला माहिती आहे का 500 मिली म्हणजे किती? आपली अन्नपूर्णाची एक बाटली येते, ती 800 रुपयाला मिळते.
हा, 1000 मिलीची असते.
1000 मिलीची 500 मिलीमध्ये 2 फवारण्या झालेत, म्हणजे 400 रुपयामध्ये 2 फवारण्या झाले.
हा, 400 रुपये मध्ये <laughs> फवारण्या झाल्या.
तेवढ्यात गहू निघतोय, गहू निघतोय तेवढ्यात
कळालं काय? 400 रुपयामध्ये गहू.
गहू येतोय.
हा गम्मा हसा कळलं भावी किती खर्च आहे हा? हा भरपूर आहे का कमी आहे?
नाही, कमी आहे, कमी आहे.
कमी आहे ना?
आणि रासायनिक फवारणी घेताना सर एक दोन पंप जरी स्प्रे केला तर कंटाळा यायचा, शिंका यायच्या, पाठ दुखायची, म्हणजे नको वाटायचं ते करायला.
नको वाट
पण ह्याचं स्प्रे घेताना काहीच अडचण येत नाही. ते तोंडाला मास्क बांधायला नको, काय नको, ते तोंडात गेलं तरी त्याचा काय साईड इफेक्ट नाही.
तरी काय प्रॉब्लेम आहे? राजू भाऊने
फार आनंद वाटतो हे काम करायला.
अतिशय मस्त गोष्ट सांगितली. रासायनिकचा खर्च त्यांचा 12-15 हजार आला असता, त्याऐवजी 400 रुपये मध्ये आले. 400 दोन अन्नपूर्णाच्या फवारण्या 250-250 ml च्या तेवढ्याच बसला. महत्वाचं सगळ्यामध्ये रासायनिकचं काम करत असताना शिंका यायचा, सर्दी व्हायची, दुखायचं, पाठ दुखायचे म्हणतायत. हे काम करत असताना त्यांना कंटाळा येत नाही, आळस येत नाही, कुठलंही तोंडाला फडकं न बांधा, कारण हे विषारी नाही आहे, झाडपाल्याचा काढा आहे. साधं सोपं नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीमध्ये जो आनंद मिळतो तो आनंद आज हे कुटुंब घेत आहे. मला एक महत्वाची गोष्ट त्यांच्या आईंना विचारायची आहे. तुम्ही जेव्हा हे काम चालू झालं नैसर्गिक, घरचं वातावरणामध्ये काय बदल झाला?
बदल झालाय.
म्हणजे काय झालं?
आनंदात आनंदात सगळे.
खरं सांगायलाय?
खरं खरंच खरंच रुपयातला 12 आणि फरक पडलाय.
<laughs> ऐकलं काय? रुपयातला 12 आणे म्हणजे 75% तुमच्या भाषेत, सध्याच्या भाषेमध्ये 75% फरक त्यांना घरामध्ये जाणवतोय. राजूभाऊंनी मला सांगितलं होतं, साहेब नोव्हेंबरच्या आधीपासून आम्ही काम चालू केलंय आणि घराच्या वातावरणामध्ये फरक पडलाय.
आणि विशेष म्हणजे ही मुलगी माझी फवारा देते, धाकटी नात.
<laughs> तू फवारणी देतेस?
हो.
इकडे ये पहिला. ऐकलं काय? बघा पुढची पिढी बघा. तुझं नाव काय?
शिफा.
शिफा.
शिफा. शिफा मुलांनी, तू कितवीला आहेस?
10वी.
दहावीला. अभ्यास करते का शेती?
करते, अभ्यास करते.
करते शेती.
इंटरेस्ट वाटतो ना ते ऑर्गॅनिक करायला तिला पण.
तिची आत्या सांगते आहे, तिची बुवा सांगते आहे की अभ्यासापेक्षा तिला शेतामध्ये इंटरेस्ट जास्त वाढतो, अभ्यास पण करते ती. आज दहावीला असणारं हे माझं बाळ वडिलांच्या आईच्या मदतीसाठी शेतामध्ये फवारण्या करते.
धावून जाते.
कळलं? ऐकताय तुम्ही? आज बाळाला बघताय माझ्या तुम्ही? आज केवढे नाजूक मुलगी आहे बघा ही. दहावीची मुलगी आज मिशन ऑर्गॅनिकच्या औषधं जे आपलं अन्नपूर्णा आहे त्याच्या फवारण्या वडिलांच्या बरोबर करते. मला हे आत्ता कळालं. प्रचंड कौतुक आहे तुझं आणि आवडलीच आहे तुम्हाला.
हो, तीच करते.
करते करते.
अहो
आणि निम्मा अर्ध राहिलं का नाही, वडील गेले का नाही तिचे, ती शाळेतून आली का जाऊन करते आई आणि ती.
हा बघितलं काय? आता मला जरा हे ऐकणाऱ्या बघणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी मला सांगा, कित्येक वेळेला महान लोक मला भेटतात, चर्चा करतात आणि भारतात आता कामाला माणसं मिळत नाही आहेत, शेतकऱ्यांची पुढची पिढी आता शेतामध्ये यायला तयार नाही आहे, सगळे IT कंपन्या, डॉक्टर, इंजिनियर होऊन परदेशी पळतायत आणि भारतातली शेती करणार कोण, उद्या जेवायला खायला मिळणार कसं, अशा प्रचंड तात्विक चर्चा अनेक मोठी लोक माझ्यावर करतात. पण ह्या सर्व चर्चांचं उत्तर माझ्या भगवंतानं, यांच्या अल्लानं मला दिलंय. आज माझ्या बरोबर ज्याच्या खांद्यावर मी हात ठेवलाय, हे माझं बाळ जे आहे ना, हे वडिलांच्या बरोबर फवारण्या करून शेतामध्ये काम करणार आहे. मनापासून, मन मारून नव्हे. त्यांचे वडील, त्यांची आई, त्यांची आजी तिला शेताकडे जा असं सांगत नसताना ही मुलगी स्वतः स्वयंस्फूर्तीनं शेतामध्ये काम करते. आता मला तुम्ही सांगा की भारताची शेती व्यवस्था अडचणीत आहे का नाही? नाही आहे मित्रांनो. कारण अशी माझी बाळं आहेत ना, ते तयार होत आहेत आणि ह्याच माझी मुलं मुली भविष्यामध्ये जबरदस्त शेती करणार आहेत.
नाही नाही होतात.
आणि तुला आत्ताच सांगतो बाळा, बाबानं तुझ्या ही जी काय रान घेतलं ना, तू कोट्याधीश आहेस बरं का आत्ता.
शेतामध्ये नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेल्या शेतीमालाला आज आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रचंड किंमत आहे.
विशेष दुसरं सांगायचं, डॉक्टरीण माझी आली की नाही ना आत, ती सुद्धा येऊन करती सुट्टीला आली तर.
बोल. हा, काय आहे कुटुंबाचं नवीनच कळायला लागलंय मला. आता काय करूया? यांची एक मुलगी डॉक्टर आहे पुण्याला. आजी सांगायला लागले ती डॉक्टर सोडून जेव्हा इकडे सुट्टीला येते घरी आई वडिलांना भेटायला, तेव्हा ती फक्त आई वडिलांना भेटून पायवर करून टीव्ही बघत नाही बरं का.
हा हा.
ती पोरगी आल्या आल्या शेतामध्ये येते म्हणे. म्हणजे ह्या कुटुंबानं त्यांच्या मुलांच्यावर संस्कार कसे केलेत हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज दहावीची मुलगी शेतामध्ये फवारण्या करते, पाणी देण्याचं काम करते. डॉक्टर झालेली उच्च शिक्षित मुलगी ती सुद्धा आल्यानंतर वडिलांच्या बरोबर लगेच शेतामध्ये काम करते. अजून काय हवे मित्रांनो?
अजून एक मुलगा नातू माझा 12वीला आहे, तो पण आला तर घरी थांबणार नाही, शेतामध्ये जाणार.
हा बर, शेतामध्ये म्हणजे यांची शेतीची परंपरा आहे.
आवड आहे मुलांना शेतीची, प्रचंड आवड आहे.
आज कुटुंबानं यांच्या सर्व मुलांना ती पायवाट घालून दिलेली आहे. अतिशय सुंदर आनंदानं लोक काम करत आहेत, हसतमुख लोक आहेत. शेतकऱ्यांच्याकडे गेलो, रानाकडे गेलो तर खूप चिंताग्रस्त चेहरे मला दिसतात. आर्थिक अडचणी असतात, घरामध्ये अजून प्रॉब्लेम असतात, कर्जबाजारीपणा आहे, लोकांचं प्रचंड नुकसान झालेली आहेत, शेतं खराब झालेली आहेत. अशा वेळेला कुटुंबीय आणि शेतकरी प्रचंड तणावग्रस्त असतो, बोलताना सुद्धा तो थांबतो, भांबावतो. पण आज हे मुलांनी कुटुंब ज्या हसत खेळत माझ्याशी बोलतंय, आज तुम्ही सर्व लोक बोलता आहात, बघता आहात. तेव्हा ह्या बघणाऱ्या सर्व माझ्या शेतकरी मित्रांना मला हे सांगायचं आहे, तुमच्या मनामध्ये सकारात्मकता असेल आणि जर तुम्ही भगवंतावर श्रद्धा ठेवणारे असाल तर भगवंत ह्या पद्धतीचं दान तुमच्या पदरामध्ये टाकतो. 400 रुपये किमतीच्या फक्त अर्धा लिटर आमच्या अन्नपूर्णावर आज हा 20 गुंठ्याचा गहू या वाघानं काढलाय. चपाती खायला येणार आहे मी.
या की, या या या
मला जरा चपाती
यायचं.
या या.
खाऊन बघायचीच आहे मला, कारण यांच्या सकारात्मक वृत्तीनं आणि त्यांच्या ह्या प्रेमळ स्वभावानं यांच्या गव्हाची चव सुद्धा मित्रांनो बदलली असणार आहे. मी उगाच म्हणालो नाही हे माझं कुटुंब आहे. मिशन ऑर्गॅनिकच्या बरोबर काम करणारे असे हजारो कुटुंब ही माझीच आहेत. राजू भाऊ सारखे माझे बंधू आहेत, या भगिनी दोन माझ्या आहेत आणि हे माझं बाळ आहे. मला देखील दोन मुली आहेत आणि हजारो ह्या शेतकऱ्यांच्या मुली ह्या माझ्याच मुली आहेत आणि शेतकऱ्यांच्या आया ह्या माझ्याच आया आहेत. दत्तगुरूंनी माझं कुटुंब हे प्रचंड विस्तारलंय. आज 3 ते 3.5 लाख लोक माझ्यावर काम करतायत, मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करतायत. हे माझं कुटुंब आहे आणि आपण सर्वांनी मिळून अतिशय सुंदर जगण्याचा, आनंदी समाधानी जगण्याचा संकल्प करूया. आपण प्रत्येक आपल्या शेतामध्ये आपण सगळ्यांनी विषमुक्त अन्न तयार करूया, आपल्या समाजाला चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करूया. हेच माझ्या तुमचं आणि माझ्या आयुष्याचं ध्येय असलं पाहिजे. सर्व गोष्टी व्यवहारिक बाजूला टाकून मी ह्या रणसंग्रामात उतरलो, ह्या दिंडीमध्ये उतरलो आणि माझ्याबरोबर दत्तगुरू अशी सुंदर माणसं पाठवत आहेत.
आणि माझी ताकद वाढवत आहेत. आज ह्या लोकांच्या शुभेच्छा इतक्या मला मिळालेत, इतकी ताकद मला मिळाली ही तुम्हाला मी सांगू शकत नाही. मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की ह्या मुलांनी कुटुंब हे असंच हसत खेळत राहावं, यांना आनंद सुख समाधान भरभरून मिळावं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि ह्या माझ्या पोरी उच्च शिक्षित व्हाव्यात तरी पण त्या शेती कराव्यात. तुला मी सोडत नाही. त्यांनी शेती केली पाहिजे. आणि ह्या माझ्या तरुण पिढीला ज्या पद्धतीचं ऍडव्हान्स मार्गदर्शन लागणार आहे नैसर्गिक शेतीचं, ते संपूर्ण मिशन ऑर्गॅनिक ह्या लोकांना देणार आहे. ह्या लोकांनी समृद्ध शेती केली पाहिजे, आपल्या देशाला समृद्ध केलं पाहिजे आणि आपला जो परंपरेचा वारसा आहे शेतीचा तो जगभर त्याचा डंका वाजवला पाहिजे. त्यासाठी माझी ही तरुण पिढी कटिबद्ध आहे आणि त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत. आता ह्या गव्हाच्या व्हिडिओसाठी थांबूया. यांचे अजून काही व्हिडिओ घेणार आहे, ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला बघता येतील. या फोंड्या माळ रानावर प्रचंड कष्ट करून राजूभाऊ, त्यांच्या मंडळी, ह्या आईसाहेब, ह्या मुलाबाळांनी जे काय फुलवलंय हे अखंड भारताला कळालं पाहिजे. अशी माणसं रेअर आहेत, हे अतिशय दुर्लभ लोक आहेत आणि खरं भारताची परंपरा, शेतीची परंपरा जपणारं हे कुटुंब आहे. अत्यंत हसत खेळत सकारात्मक वृत्तीनं काम करणारं कुटुंब आहे. म्हणून भगवंत त्यांच्या पदरामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणावर आनंद आणि समाधान टाकत आहे. पैसे ते मिळवत आहेत, सरकारी ऑफिसर आहेत, आज मुलं बाळं उच्च शिक्षित आहेत, तरी सुद्धा शेतातून मिळणाऱ्या पैशापेक्षा त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये जे समाधान आनंद आहे तो दुर्लभ आहे, तो सहसा मिळत नाही आणि तो शेतकऱ्यांना मिळावा ह्यासाठी मिशन ऑर्गॅनिकची धडपड चाललेली आहे. राजूभाऊ, तुम्हा सगळ्यांना भेटून मला बरं वाटलं आहे सर. खूप खूप मला आनंद आला तुम्हाला भेटून.
हा,
आपण भरपूर व्हिडिओ घ्यायचे आणि तुम्ही अजून भरपूर काम करायचं आहे. ही आपली पहिली भेट आहे,
पहिली भेट आहे.
पहिली भेट आहे.
अजून ह्या आयुष्यात आपल्याला भरपूर भेटायचं आहे आणि भरपूर काम करायचं आहे.
हो.
अजून आपला खाली हरभरा आहे, ऊस आहे, आंब्याचा अजून घ्यायचा आहे.
ऊस आहे, आंब्याचा आहे, आंब्याचे मोठे आंब्याचा ना मस्त प्लॉट झालाय. तुम्ही विचार करा, आटपाडी सारख्या या दुष्काळी प्रदेशामध्ये वाघानं आंब्याची बाग केली आहे. हा विचार तरी कोण करू शकते काय? दगडामध्ये आंबा लावला 1000 आणि कसा फुललाय की नाही त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला करणार आहे.
ती जमीन घेतली होती का नाही, परूस एवढ्या ओगळी होत्या.
तो उभे होत्या तर बसवायला लागली जमीन,
रान लेवल करायला
हो, 3 महिने ट्रॅक्टर चालू होता.
जेसीबी ट्रॅक्टर चालू होता.
जेसीबी ट्रॅक्टर चालू होत.
हा, 3 महिने.
3 महिने ट्रॅक्टर जेसीबी लावून कष्टानं हा जमीन बसवले. आज हा हिरवागार फुलल्यावर ह्या माऊलीच्या मनामध्ये काय येत असेल विचार करा, किती कष्ट आहेत. नवऱ्याच्या माघारी तिनं ह्या मुलांना कसं वाढवलं, कसे संस्कार दिले, ते संस्कार ह्या मुलांच्यातनं दिसत आहेत, त्या नातवंडाच्यातनं दिसत आहेत. हे सगळं आई वडिलांची पुण्याई आहे आणि परमेश्वराचा आशीर्वाद आहे. तो भगवंताचा आशीर्वाद, दत्तगुरूंचा आशीर्वाद ह्या कुटुंबियांच्यावर सदैव राहू देत. हे सगळी लोक अशीच हसत खेळत राहू देत ह्या मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार.